जनतेच्या जीवाचे रक्षण करणे, जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करणे, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जनतेच्या समस्याचे निपटारा करणे, जनतेच्या विकासाचा आराखडा तयार करणे, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत लागणाऱ्या मनुष्याच्या सर्व सुविधा उपलब्ध करणे सरकारची जबाबदारी आहे. देवेंद्र फडणवीसच्या सरकारने 2029चा महाराष्ट्र, देवेंद्र फडणवीस सरकारने 2029चा महाराष्ट्र, 2035चा महाराष्ट्र, 2047चा महाराष्ट्राचा विकासनामा तयार केला. मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राणादादा जेव्हा मी मंत्री म्हणून तो विकास आराखडा बघितला तर 23 वर्षानंतर धाराशिव कसं असेल, 23 वर्षानंतरची ढोकी कशी असेल, 2047 मध्ये ढोकीच्या जनतेला काय अपेक्षा आहेत, ढोकीच्या जनतेला रोजगार स्वयंरोजगाराच्या काय योजना असतील, ढोकीच्या जनतेकरता रस्ता, वीज, पाणी या सर्व 48 सुविधा देण्याकरता काय काय योजना तयार केल्या पाहिजे. विकसित धाराशिव, विकसित ढोकीचा संकल्प देवेंद्र फडणवीस सरकारने केला. आणि हा करत असताना बंधू भगिनींनो, हा करत असताना या ठिकाणी संजू पवार निवडून आल्यानंतर आमच्या जिल्हा परिषद मध्ये एक विकास आराखडा मंजूर करावा लागणार आहे. 2047 मध्ये धाराशिव जिल्हा परिषदच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणी, शेतकरी, शेतमजुराकरता, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता या ठिकाणी कुठल्या कुठल्या योजना तयार करायच्या आहे याचा विकास आराखडा जिल्हा परिषद धाराशिवला करावा लागणार आहे. 18 पगड जाती, 12 बोलतेदार, 353 जातीचा ओबीसी समाज, मुस्लिम समाज असेल, ओबीसी समाज असेल, आर्थिक दुर्बल मराठा समाज असेल, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, आदिवासी समाज असेल, या आदिवासी बंजारा समाजाच्या तांडा वस्ती असेल, धनगरवाडी असेल, वाड्या असेल, तांड्या असेल, या सर्वांचा विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी संजू पवार तुमच्या जिल्हा परिषदेवर आहे, जिल्हा परिषदेवर आहे. आणि ही जिल्हा परिषद जो विकास आराखडा तयार करेल त्याला लागणारा संपूर्ण पैसा आणून द्यायची जबाबदारी राणा दादा आणि चंद्रशेखर बावनकुळेची आहे, राणा दादाची आणि चंद्रशेखर बावनकुळेची आहे. आज जर मी प्रचाराला आलो आहे तर समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाच्या योजना झाल्या पाहिजे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी गरीब कल्याणाचा नारा दिला आहे. गरीबाचं कल्याण, मध्यमवर्गीयाच्या कल्याणाच्या योजना तयार केल्या पाहिजे. आपण काल बघितलं असाल, आजही युट्यूबवर बघाल, तुमच्या घरी गेल्यावर थोडा शांतपणे एक तास आपल्या जीवनातला काढून काल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या सरकारने आणि आमच्या केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारामनजी यांनी काल आपल्याकरता जे बजेट आणलेलं आहे, आपल्याकरता योजना आणलेल्या आहेत, या महाराष्ट्राकरता 1 लाख कोटी रुपये केंद्र सरकारकडनं यावर्षी मिळणार आहे. 1 लाख कोटी रुपये केंद्र सरकारकडनं महाराष्ट्राला मिळणार आहे. या 1 लाख कोटी मधलं धाराशिव जिल्ह्याकरता, घोटी करता या ठिकाणी प्रचंड योजना आपल्याला करायच्या आहे. आणि म्हणून कालचं बजेट हे 2047च्या विकसित घोटी करता आहे. माननीय निर्मला सीतारामनजी यांनी दिलेलं बजेट हे विकसित धाराशिवचं आहे. आज मला अभिमान आहे की या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये कालच्या केंद्राच्या बजेटमधनं प्रचंड मोठी मदत महाराष्ट्र सरकारला झाली आहे, महाराष्ट्र जनतेला झाली आहे. आज या ठिकाणी सर्वच बजेटचे मुद्दे मी मांडणार नाही, पण माझी विनंती राहणार राणा दादा, 7 तारखेची निवडणूक झाल्यानंतर आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या वर्षामध्ये धाराशिवला, मराठवाड्याला या ठिकाणी लातूर करता खऱ्या अर्थाने ज्या ज्या बाबी दिलेल्या आहेत त्या बाबी आपल्या धाराशिवच्या घोटीच्या विकासाकरता महत्वाच्या आहे. ढोकीच्या विकासाकरता अत्यंत महत्वाच्या आहे. बंधू भगिनींनो, आज बघा, आम्ही शब्द दिला होता 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही शब्द दिला होता. राणादादांनी जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शब्द दिला होता की आपलं सरकार जर महाराष्ट्रात आलं तर ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये 25 वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे, ज्या ठिकाणी भाजपाचं सरकार आहे त्या ठिकाणी लाडक्या बहिणीची योजना सुरू आहे, ती या ठिकाणी निरंतर सुरू आहे. छत्तीसगडमध्ये लाडक्या बहिणीची योजना चालू, ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे त्या ठिकाणी लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. ज्या ठिकाणी सरकार बदललं, ज्या ठिकाणी काँग्रेस पार्टी आली त्या ठिकाणी योजना बंद झाली. कर्नाटकमध्ये योजना बंद, काँग्रेस पार्टीचं सरकार आलं, ओरिसात योजना बंद, पंजाबमध्ये योजना बंद, पश्चिम बंगालमध्ये योजना बंद. पण महाराष्ट्रात आम्ही तुम्हाला वचन दिलं आहे, या ढोकीच्या जनतेला मी आवर्जून सांगेल, जोपर्यंत महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आहे, जोपर्यंत देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरू राहणार आहे. आणि योजना सुरू राहणार नाही या ठिकाणी या योजनेला वाढ देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. एवढंच नाही, या योजनेला मजबूत करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. संजूजी, कुठं संजूजी?